रेस्टॉरंटमध्ये मिळतो तसा कढाई पनीर अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी कसा बनवायचा ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आधी आपल्याला एक मसाला बनवून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये दोन चमचे धने, एक चमचे जिरे, काळी मिरी, गरम मसाला व लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. गरम मसाल्यामध्ये मध्ये मी अर्ध तेजपान, अर्धी मोठी विलायची, थोडीशी कलमी व चक्रीफूल घेतलेलं आहे. आता हे सर्व मसाले गॅसवर मंद आचेवर भाजून घ्यायचे व मिक्सरला फिरवून घ्यायचे. तयार आहे आपला मसाला. आता आपण फोडणी कशी बनवायची ते बघूया. फोडणीच्या आधी आपण आपल्याला भाज्या कोणत्या लागणार आहेत ते बघूया. यासाठी मी शिमला मिरची व कांदा असा चौकोनी आकारामध्ये कापून घेतला व इथे पनीर घेतले. आता पनीरला आपण फ्राय करून घेऊया. पनीर फ्राय करण्यासाठी तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता. यामध्ये इथे नॉनस्टिक पॅन वापरायचा. नॉनस्टिक पॅनमुळे ते क बुडाला चिपकत नाही. स्टीलचा पॅन जर तुम्ही वापरला तर ते बुडाला चिपकते. त्यानंतर आता आपण फोडणी कशी बनवायची ते बघूया. यासाठी मी कांदा कापून घेतला, आलं लसणाची पेस्ट घेतली, जिरे घेतले, दही घेतले, मीठ घेतले, लाल तिखट घेतले, हळद घेतली व सर्विंगसाठी फ्रेश क्रीम घेतला. आता कढईमध्ये तेल गरम करून कांदा टाकायचा व तो परतवून घ्यायचा. कांदा छान परतल्यानंतर यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची व आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत ते परतवून घ्यायचं. आता यामध्ये टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची व छान शिजेपर्यंत परतवून घ्यायचं. आता यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं, थोडीशी हळद घालायची व आपण आधी बनवलेला जो मसाला होता तो यामध्ये घालून घ्यायचा. सर्व मिश्रण छान मिक्स करायचं व मसाला छान मंद आचेवर भाजून घ्यायचा. मसाला तेल सुटतपर्यंत भाजायचा. आता यामध्ये दही घालायचं. दोन चमचे दही मी इथे घेतलेलं आहे. दही छान मिक्स करून घ्यायचं. सतत चमच्याने हलवत राहायचं, नाही तर दही हे त्या फोडणीमध्ये फाटते. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं व एकदा छान मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये ज्या भाज्या आपण फ्राय करून घेतलेल्या होत्या त्या घालायच्या. फ्राय करताना भाज्या जास्त फ्राय करायच्या नाहीत, थोड्याशा कच्च्याच ठेवायच्या. त्यानंतर त्या भाजीमध्ये शिजतात. आता हे सर्व मिश्रण मिक्स केल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं. पाणी घालताना नेहमी गरम पाणीच घालायचं. गरम पाणी घातल्यामुळे भाजीला रंग छान येतो. व हे छान मिक्स करायचं व एक झाकण ठेवून एक उकळी काढू काढून घ्यायची.
हे बघा, आता छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये कस्तुरी मेथी हाताने क्रश करून घालायची. वरून हिरवी कोथिंबीर घालायची.